नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर, लहान मुलांचा मधुमेह तज्ज्ञ. आपण जीवनशैलीच्या वेगवेगळ्या घटकांचा हॉर्मोनवर काय परिणाम होतो ते चर्चा करत होतो. तर त्यातला दुसरा महत्त्वाचा भाग जो आपल्या जीवनशैलीचा आवश्यक आहे तो म्हणजे एक्सरसाइज. तर नियमित रोज व्यायाम करणं म्हणजे आठवड्यातले साधारण 130 मिनटं ते 150 मिनटं पूर्ण आठवड्यात आपली व्यायामाची गरज आपल्या शरीराला आहे. म्हणजे जर समजा आठवड्यातले एखाद दिवस आपला व्यायाम चुकला तर तो आपण दुसऱ्या दिवशी भरून काढू शकतो. साधारण दर दिवशी 30 ते 40 मिनटं कुठलाही कार्डिओ व्यायाम करणं किंवा स्ट्रेंथ, त्यातला थोडाफार स्ट्रेंथ ट्रेनिंगमध्ये घालवणं हे महत्त्वाचं आहे. तर व्यायाम आणि हॉर्मोनचा कसा संबंध आहे? तर ज्यावेळी आपण व्यायाम करतो त्यावेळी आपले वेगवेगळे मसल ॲक्टिवेट होतात आणि त्याच पद्धतीनं आपल्या ब्रेनमध्ये काही पॉझिटिव्ह हॉर्मोन्स तयार होतात. त्या पॉझिटिव्ह हॉर्मोन्सना आपण एन्डॉर्फिन्स म्हणतो. म्हणजे आपल्याला हॅप्पीनेस किंवा आपल्याला एक प्रकारचं समाधान, सुख जे आपल्याला फिलिंग जाणवतं, त्या फिलिंगच्या मागं हे हॉर्मोन तयार होणं गरजेचं असतं. म्हणजे जसं की एन्डॉर्फिन्स आहे, ऑक्सिटोसिन आहे, हे सगळे हॉर्मोन जे आहेत ते आपले हॅपी हॉर्मोन्स आहेत. आणि ज्या ज्यावेळी आपण एक्सरसाइज करतो त्या त्यावेळी ह्या हॉर्मोन्सचं प्रोडक्शन हे इम्प्रूव्ह होतं. आणि म्हणूनच आपण जर स्टार्ट ऑफ the डेला एक्सरसाइजनी सुरुवात केली तर दिवसभर आपला मूड हा हॅप्पी राहू शकतो आणि आपण जे काही रुटीन कामकाज करतो त्यामध्ये आपल्याला एक पद्धतीचं सॅटिस्फॅक्शन आणि स्थिर स्वभाव राहणं हे एक्सरसाइजचं महत्त्व आहे. प्लस एक्सरसाइजचं महत्त्व हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की ज्यामुळे आपलं वेट व्यवस्थित राहतं, आपली हेल्थ व्यवस्थित राहते. म्हणजे जसं की फिजिकल हेल्थला एक्सरसाइज इम्पॉर्टंट आहे, तसंच इमोशनल, मेंटल आणि सोशल हेल्थसाठी सुद्धा एक्सरसाइज फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.